नमस्कार, मी मारुती गीते. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांच्यामार्फत माननीय सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांना अ, लेखी स्वरूपात निवेदन दिलेले आहे. विषय असा आहे की माझ्या हिंगोली चौऱ्याण्णव विधानसभा मतदारसंघामधील अ, खरबी वळण बंधारा हा तात्काळ रद्द करण्यात यावा व त्याचबरोबर येलदरी धरणाचं डावा अ, येलदरी धरणातून डावा कालवा काढून तीच पाणी अ, तालुक्यातील शेतकऱ्यांना देऊन शेतकऱ्यावर न्याय करावा. अ, तालुक्याच्या ठिकाणी एम I D C निर्माण करून येथील तरुण त तरुण तरुणीवर अ, न्याय करावा, बेरोजगाराच्या हाताला काम द्यावं व त्याचबरोबर ज्या गावात अ, स्मशानभूमी नसेल त्या त्या गावात स्मशानभूमी उपलब्ध करून दे देण्यात यावी व गाव तेथे व्यायामशाळाही उभारण्यात यावी. अ, या मागणीसाठी नम्र निवेदन सादर केलेलं आहे. अ, या सेनगाव तालुक्यामध्ये येलदरी धरण असून सुद्धा येथील पाणी ही परजिल्ह्यात नांदेडमध्ये जाते. मात्र येथील हक्काचं पाणी, या शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी याला भेटू शकत नाही. त्यामुळे तात्काळ अ, दख आमच्या निवेदनात दखल घेऊन अ, सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यावर न्याय करण्यासाठी डावा कालवा काढावा व खरबीचं जे वळण बंधारा आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा, कारण की तेथील अ, पाणी हे त्या बंधाऱ्यामार्फतलं पाणी हे अ, नांदेडकडे परजिल्ह्यात नेण्याचा प्रयत्न करणार आहे, चालू आहे आणि येथील स्थानिक शेतकऱ्यावर अन्याय होणार आहे. त्यामुळे तात्काळ अ, खरबीचा वळण बंधारा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी निवेदन दिलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.